हायस्कूलच्या आजच्या शिक्षक पालक संघाच्या मीटिंग निमित्त आज विद्यार्थ्यांना गणवेश आणि शालेय वह्यांचं वाटप या ठिकाणी करण्यात येत आहे. त्यानिमित्त व्यासपीठावर उपस्थित असलेले आमच्या पक्षाचे जिल्हाध्यक्ष, आमचे नेते आदरणीय सुरेश शेठ बनेसाहेब, आमच्या पक्षाचे विधानसभेचे या तालुक्याचे क्षेत्राध्यक्ष दत्ताशेठ लिंगायत, आमच्यासोबत आलेले जिल्हा परिषदेचे माजी सभापती विजयराव देसाई, साडवलीचे माजी सरपंच आमचे मित्र पप्पूशेठ नाकरेकर, पक्षाचे शहराध्यक्ष मिलिंदजी भुवड, माझ्यासोबत पडवईवरून आले, तुरळवरून आलेले माजी सरपंच शंकरशेठ लिंगायत, आमचे मित्र मुन्नाशेठ थरवळ, बाबू निवळकर, संतोषजी शेट्टे, या संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी गजाननजी सुर्वे, या प्रशालेच्या मुख्याध्यापिका धावडे मॅडम आणि सर्वच व्यासपीठावरील मान्यवर उपस्थित या विद्यालयातल्या शिकत असलेल्या विद्यार्थ्यांचे पालक, बंधू भगिनी आणि विद्यार्थी मित्र, आज अध्यक्षांनी आमच्या सांगितलं, दत्ता शेठनी सांगितलं की आज या प्रशालेतल्या विद्यार्थ्यांसाठी गणवेशाची आवश्यकता होती आणि त्या गणवेशाच बरोबर आम्ही तालुक्यामध्ये वाशिष्ठी डेअरीच्या माध्यमातून वह्यांचं वाटप हे गेले काही दिवस करतो आहोत. चिपळूण तालुक्यामध्ये बऱ्याच ठिकाणी आम्ही ते काम केलेलं आहे आणि मग पक्षाच्या माध्यमातून काम करत असताना आपल्या प्रशालेची ही मागणी जिल्हाध्यक्षांच्या मार्फत ज्यावेळी आली आणि त्यावेळी लक्षात आलं की आपल्या काही गरजवंत विद्यार्थ्यांना गणवेशाची गरज आहे, त्यावेळी आम्ही तत्काळ ती मदत देण्याचं मान्य केलं. याचं कारण एवढंच आहे की आम्ही सगळीजणं सार्वजनिक क्षेत्रात काम करणारी मंडळी आहे आणि सार्वजनिक क्षेत्रात काम करणाऱ्या मंडळींनी सामाजिक बांधिलकी जपत असताना खऱ्या अर्थानं या क्षेत्रामध्ये, शिक्षण क्षेत्रामध्ये असेल किंवा विद्यार्थ्यांच्या बाबतीत असेल, काम करणं हे आमचं नैतिक कर्तव्य आहे. कारण पुढची पिढी घडवणं आणि ती घडवण्यासाठी आम्ही त्यांच्या पाठीमागं उभं राहणं हे आम्ही सार्वजनिक क्षेत्रातल्या काम करणाऱ्या प्रत्येकाचं कर्तव्य आहे. आणि ह्या बांधिलकीच्या माध्यमातूनच आज आम्ही या वह्यांचं वाटप आणि गणवेशांचं करत आहोत. ग्रामीण भागातल्या आपल्या ह्या शाळा आहेत, अनेक विद्यार्थी या शाळेच्या माध्यमातून घडत असतात. मीही जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये सातवीपर्यंत शिक्षण घेतलेला विद्यार्थी आहे. मी ग्रामीण भागातल्या हायस्कूलमधून शिक्षण घेतलेला दहावीपर्यंतचा विद्यार्थी आहे. आमच्या काळातली परिस्थितीमध्ये जरी सुधारणा झाली असेल तरी फार मोठ्या सुधारणा अजूनही आपल्या कोकणातल्या ग्रामीण भागातल्या शाळांमध्ये आणि हायस्कूलमध्ये झालेल्या नाही. त्यामुळे आमच्यासारखा एखादा विद्यार्थी त्याच्यातून घडून आल्यानंतर एखाद्या क्षेत्रात यशस्वी होतो, त्यावेळी आमचं नैतिक कर्तव्य आहे की आम्ही ज्या शाळेतून शिकलो त्या शाळेतली पुढच्या पिढीला ताकद देण्याचं, उभारी देण्याचं काम हे आपल्या माध्यमातून घडलं पाहिजे. आज आम्ही हे जे करतो आहोत, मगाशी आपल्या मुख्याध्यापिकांनी सांगितलं की खूप मोठं दान करण्याचं काम करता आहोत, असं नाही आहे. अनेक लोक आहेत की यापेक्षा मोठमोठे दान करतात, परंतु हे जे काम आम्ही करतो हे फार विचारपूर्वक काम करतो. या कामाच्या पाठीमागे सामाजिक पद्धतीनं सेवा करण्याची जरी भूमिका असली तरी त्याच्या पाठीमागे आमचाही एक वेगळा या पाठीमागचा हेतू आहे. कारण आम्ही 2 वर्षापूर्वी वाशिष्ठी डेअरीची स्थापना केली. आपण सगळे शेतकरी कुटुंबातले या ठिकाणी उपस्थित असलेले शेतकरी या ठिकाणी उपस्थित आहात. अनेक महिलांनी शेतीशी निगडीत काम करणाऱ्या महिला आहेत. आपल्या सर्वांना माहीत आहे की गेल्या 30-40 वर्षापूर्वी मोठ्या प्रमाणात आपल्या कोकणात असलेला दुग्ध व्यवसाय, आपल्या प्रत्येकाच्या घराघरात असलेली जनावरं आज सगळीकडे नाहीशी झाली. जो दूध व्यवसाय आपल्या कोकणात 30-40 वर्षापूर्वी होता, त्याच कोकणामध्ये आज 1 लिटरची पिशवीसुद्धा आपल्याला बाहेरून खरेदी करावी लागते. आणि मग या क्षेत्रात ज्यावेळी आम्ही काम करायचं ठरवलं, त्यावेळेला आमच्यासमोर ज्या असंख्य अडचणी होत्या, या याच्यावरती मात कशी करायची असे असंख्य प्रश्न होते. आणि त्यावेळेला त्यातून मार्ग काढण्यासाठी आम्हाला जर खऱ्या अर्थानं जर साथ कोणी दिली असेल तर ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांनी साथ दिली. आज वाशिष्ठी डेअरी जी यशस्वी झाली, आज 30,000 लिटर आमचं जे उत्पन्न दुधाचं आज संकलन गेले, आज आमचं दुधाची विक्री 20,000च्या वरती गेली.